नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मिरचीचा ठेचा कसा बनवायचा. तर इथे मी पाव किलो मिरची घेतलेल्या आहेत. ह्या आता स्वच्छ धुवून घ्यायच्या. धुवून झालेल्या आहेत, एका ताटात काढून घेऊया. आपल्या मिरच्या स्वच्छ अशा धुवून झालेल्या आहेत. या मिरच्याची आता आपण देठे काढून घेऊया. सर्व देठे काढायची या मिरचीची, या पद्धतीने काढून घ्यायचे. मिरचीची देठे काढून झालेले आहेत. आता आपल्याला मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. ठेचा व्यवस्थित बारीक होण्यासाठी आपल्याला मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. चार ते पाच मिरच्या घ्यायच्या, अशा एकत्र पकडायच्या आणि कट करून घ्यायचे याचे मोठे मोठे तुकडे. या प्रकारे मी सर्व मिरच्या चिरून घेणार आहे. सर्व मिरच्या चिरून झालेल्या आहेत. तर ह्या या मिरच्या मी डार्क कलरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या अशा. तर या मिरच्या भरपूर अशा तिखट असतात, त्याच्यामुळे हा ठेचा आपल्याला भरपूर असा पुरवठी पडतो. इथे मी गॅस ऑन करून पॅन ठेवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं. गॅस मिडियम हीटवर ठेवून घ्यायचा. आता आपल्याला चिरून घेतलेल्या सर्व मिरच्या तेलामध्ये टाकून घ्यायच्या. व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत तेलामध्ये दोन ते तीन मिनिट. मिरच्या अशा सतत हलवत राहायच्या, जेणेकरून एकसारख्या सर्व बाजूनी भाजल्या जातात.
वरून आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे मिरचीचा खाट वगैरे येत नाही, त्याच्यामुळे मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार आणि व्यवस्थित भाजून घ्यायच्या, मिक्स करायचं. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत, मिरच्या भाजलेल्या आहेत. बघू शकता इथे मिरचीचा आकार कमी झालेला आहे. तर याच्यामध्ये दोन चमचे जिरे टाकून घ्यायचे. इथे मी वीस पाकळ्या लसूण घेतलेला आहे, काही कोथिंबीरच्या काड्या व कोथिंबीर घेतलेली आहे, तेही टाकून घ्यायची. आणखी आपल्याला दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायची आहे मिरची. आता आपली मिरची व्यवस्थित फ्राय झालेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा. मिरची भाजून झाल्यानंतर वरून अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं. आता मिरची थंड करून घ्यायची आहे आपल्याला. आता आपल्या मिरच्या थंड झालेल्या आहेत. आता आपण मिरच्या ठेचून घेऊया एका खलबत्त्यामध्ये. इथे मी एक खलबत्ता घेतलेला आहे, याच्यामध्ये आता आपण मिरच्या टाकून घेऊया. मिरच्या टाकून घ्यायच्या. आता आपल्याला मस्तपैकी ठेचून घ्यायच्या त्या थोड्या थोड्या टाकून सर्व मिरच्या ठेचून घ्यायच्या. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत ठेचून घ्यायच्या. बघू शकता इथे आपला ठेचा ठेचून झालेला आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. ओबडधोबडच ठेचायचा असा मस्त. अशा प्रकारे सर्व राहिलेल्या मिरच्याचा मी ठेचून घेणार आहे ठेचा.
इथे आपला गावरान पद्धतीचा ठेचा तयार झालेला आहे. याला ठेचा पण म्हणतात आणि खरडाही म्हणतात. हा खरडा भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. वरून लिंबू पिळून किंवा तेलाची धार, तुपाची धार घालून हा ठेचा खाऊ शकता. खरड्याची ही रेसिपी माझी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.